Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीची सुरुवात मंगळवारी म्हणजे 9 एप्रिल 2024 पासून झाली आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा माता पृथ्वीवर येते आणि भक्तांचे दुःख दूर करते असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या प्रत्येक तिथीचे स्वतःचे महत्त्व असले तरीही अष्टमी आणि नवमी या तिथीचे खूपच महत्त्व मानले जाते. या दोन तिथींना लोक देवी भगवतीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन करतात. नवमीला हवन केले जाते. रामनवमी हा पवित्र सण चैत्र नवरात्रीमध्ये येणारा नवमीला साजरा केला जातो. भगवान श्रीराम यांचा जन्म त्रेतायुगात या दिवशी झाला होता आणि म्हणूनच पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी रामनवमीपर्यंत कधीही एका स्त्रीला आपल्याला ही एक वस्तू द्यायची आहे. ही वस्तू दिल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती तर होणारच आहे, पण त्याचबरोबर प्रभू श्रीरामांचे भरभरून आपल्यावर कृपाही होणार आहे. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे की आपण किती स्त्रियांचं मानपान करू शकतो, ती वस्तू कोणती आहे जी आपण सौभाग्यवती स्त्रीला आवर्जून भेट म्हणून द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मा दुर्गाच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते आणि या नवरात्रीतील सर्वात मुख्य तिथी म्हणजे अष्टमी आणि नवमी. नवरात्री दुर्गाष्टमी आणि रामनवमीच्या दिवशी मुलींची पूजा केली जाते, ज्याला कंचक असेही म्हणतात. या पूजेमध्ये 9 वर्षाच्या मुलींची पूजा करण्याची पद्धत आहे. महागौरी ही 8 वर्षाची होती असे मानले जाते आणि म्हणूनच कन्येची पूजा केल्याने भक्ताला कधीही दुःखांचा सामना करावा लागत नाही आणि माता भगवतीची आपल्या भक्तांवर भरभरून कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 15 एप्रिल रोजी दुपारी 12:11 सुरू होईल आणि ती 16 एप्रिल रोजी दुपारी 1:23 संपेल. आणि उदय तिथीनुसार अष्टमी तिथीचं व्रत जे आहे ते मंगळवारी म्हणजे 16 एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी ही 16 एप्रिल रोजी सकाळी 1:23 सुरू होईल आणि 17 एप्रिल रोजी 3:14 संपेल. आणि उदय तिथीनुसार जे आहे 17 एप्रिल रोजी नवमी साजरी होणार आहे.
नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा विधिपूर्वक केली जाते. या दिवशी काहीही न खाता देवीची पूजा करावी असे मार्कंडेय पुराणामध्ये आहे. हे बऱ्याच लोकांसाठी कठीण आहे, म्हणूनच शक्ती उत्सवाच्या शेवटच्या 3 दिवशी म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमी अशा प्रकारे कठोर तपश्चर्या आणि उपासना करता येते. असं केल्याने संपूर्ण नवरात्रीचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 तिथीचे व्रत केल्याने शरीर आणि मन शुद्ध होतं, पण देवीच्या कृपेने मनोकामना पूर्ण होतात. चैत्र नवरात्रीच्या सप्तमी, अष्टमी आणि नवमीला देवीची उपासना केल्याने रोग, दुःख आणि दोष दूर होतात. या 3 दिवशी शक्तीची उपासना केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो. एवढं महत्त्व आहे या 3 दिवसाचं. आणि म्हणूनच आपल्याला रामनवमीपर्यंत कधीही एका सौभाग्यवती स्त्रीला ही एक वस्तू भेट म्हणून द्यायची. ही वस्तू दिल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होणार आहे, त्याचबरोबर आपल्याला अखंड सौभाग्याची सुद्धा प्राप्ती होणार आहे. ज्याप्रमाणे आपण वटसावित्रीचं व्रत करतो, संक्रांतीमध्ये आपण हळदी कुंकू करतो, त्याचप्रमाणे ह्या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला एक सौभाग्यवती स्त्रीला आवर्जून ही भेटवस्तू द्यायची आहे. तर ह्याकरता आपल्याला एक सौभाग्यवती स्त्रीला आपल्या घरामध्ये बोलवायचं आहे. आता तुम्ही किती सौभाग्यवती स्त्रियांचा मानपान करू शकता, तर तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही 1, 5, 7, 11 अशा क्रमामध्ये तुम्ही कितीही सौभाग्यवती स्त्रीचा मानपान हा करू शकतात. आता कोणत्या सौभाग्यवती स्त्रीला आपल्याला बोलवायचं, तर ती कोणीही असू शकते, तुमची बहीण असू शकते किंवा अगदी तुमच्या घरामध्ये कामाला येणारी बाईसुद्धा असू शकते. कोणत्याही सौभाग्यवती स्त्रीचा तुम्ही हा मानपान चैत्र नवरात्रीमध्ये नवमीपर्यंत करू शकतात. आता जर तुम्ही हा मानपान सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला करणार असतील तर तुम्हाला त्यांच्या घरी जाऊन तुम्ही त्यांना आमंत्रण द्यायचं आहे की ह्या दिवशी माझ्या घरी या. आणि जेव्हा त्या तुमच्या घरी आल्यानंतर सगळ्यात पहिला तुम्हाला त्यांचे पाय जे आहेत ते धुवायचे आहेत. त्यानंतर त्यांना बसायला आसन द्यायचं आहे, आसनावरच आपल्याला त्यांना बसवायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या स्त्रियांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांचे जे पाय आपण धुतले त्या पायांवर आपल्याला कुंकवाच्या मदतीने स्वास्तिक हे काढायचं आहे, कारण त्या लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये येत आहेत. त्याचबरोबर आपल्याला त्यांचं औक्षण हे करायचं. औक्षण केल्यानंतर त्यांना आपल्याला गोडाचा नैवेद्य हा आवर्जून खायला द्यायचा. सर्वप्रथम हा नैवेद्य देवीपुढे ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला त्या ज्या स्त्रियांना आपल्या घरी बोलवलेलं आहे त्यांना तो नैवेद्य द्यायचा. आता त्या गोडाचा नैवेद्यामध्ये तुम्ही खीरपुरी बनवू शकतात किंवा शिरा बनवू शकतात. तुम्ही जे पण गोड बनवतील ते आपल्याला आवर्जून त्या स्त्रियांना खायला द्यायचं आहे.
आता तुम्ही भेटवस्तू देऊ शकतात किंवा खणा नारळाने तुम्ही त्यांची ओटीसुद्धा भरू शकतात. आता जर ओटी भरणार असतील, जर तुम्ही साडीने भरणार असतील तर साडीच्या वरती आवर्जून आपल्याला एक ब्लाऊज पीससुद्धा ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला खणसुद्धा ठेवायचा असतो, म्हणून आपल्याला ब्लाऊज पीस हा ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे, त्याचबरोबर त्याच्यावर गजरा ठेवायचा आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्याचबरोबर खोबऱ्याचा तुकडा, त्याच्यानंतर लेकूरवाळी हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे, वेलची, खारीक, बदाम आणि त्याचबरोबर आपण 16 शृंगारापैकी कोणत्याही वस्तूसुद्धा आपण त्या ओटीमध्ये देऊ शकतात. म्हणजे जसं की नेल पेंट आहे, टिकलीचं पाकिट आहे, लिपस्टिक आहे किंवा इतरही ज्या 16 शृंगाराच्या वस्तू असतात, हिरव्या बांगड्या आहेत, त्या ह्यापैकी कोणत्याही वस्तू तुम्ही त्या ओटीमध्ये ठेवू शकतात. त्याचबरोबर आपल्याला 5 फळं ठेवायचे आहेत. 5 फळं ठेवणं शक्य नसेल तर किमान एक फळ तरी आपल्याला आवर्जून त्या ओटीमध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दक्षिणाही ठेवायची. तुम्ही 11 रुपये ठेवू शकतात, 51 रुपये ठेवू शकतात किंवा तुम्हाला जेवढी तुमची इच्छा असेल तेवढी तुम्ही ठेवू शकतात. आता जर तुम्हाला साडीने ओटी भरणं शक्य नसेल तरी तुम्ही फक्त खणा नारळाने ओटी भरली तरीही चालते. आपल्याला त्या महिलेची तिला गोडधोडचं नैवेद्य खायला दिल्यानंतर जे तिची ओटी भरायची आहे, आपल्या हातामध्ये ओटीचं सर्व साहित्य घ्यायचे, तिच्या पदरामध्ये ही ओटी द्यायची. ओटी दिल्यानंतर तिला नमस्कार करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला ओटीही भरायची आहे. आता जर तुम्हाला ओटी भरायची नसेल तर तुम्ही कोणतीही एक वस्तू, ज्या 16 शृंगार असतात त्या 16 शृंगारापैकी कोणतीही एक वस्तू भेट म्हणून दिली तरीही चालणार आहे. तुम्ही उदाहरणार्थ तुम्ही नेलपेंट देऊ शकता, टिकलीचं पाकीट देऊ शकतात किंवा हळदी कुंकुवाचा करंडासुद्धा देऊ शकतात. फक्त जो हळदी कुंकुवाचा करंडा तुम्ही देणार तो रिकामी द्यायचा नाही, त्याच्यामध्ये हळद आणि कुंकू आपल्याला भरून द्यायचं आहे. फक्त काळजी एवढी घ्यायची, प्लास्टिकच्या कोणत्याही वस्तू आपल्याला भेट म्हणून द्यायच्या नाही आहेत. तुम्ही अगदी 6 हिरव्या बांगड्या दिल्या किंवा लाखेच्या ज्या बांगड्या असतात, लाखीचा जो चुडा म्हणतो तो दिला तरीही चालणार आहे. चांदीचे पैजण देऊ शकतो किंवा इतरही जे 16 शृंगारापैकी शृंगार असतात त्याच्यामध्ये तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही कोणतीही भेटवस्तू देऊ शकतात. तर ह्या सर्व सौभाग्याच्या वस्तू आपण जर नवरात्रीमध्ये एखाद्या स्त्रीला, म्हणजे तुम्ही 1, 5, 7, 11 आपल्या यथाशक्तीप्रमाणे कितीही स्त्रियांना बोलून हा मानपान करू शकतात. पण हा मानपान केल्यामुळे साक्षात आदिशक्तीचा आपण मानपान केलं एवढं आपल्याला पुण्य प्राप्त होतं आणि त्यामुळे जे आहे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं, त्याचबरोबर आपल्या पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.